हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर वापस आल्यानंतर फोन दोन तीन वेळा नीट करायला टाकला, परत डिस्प्ले बसवून आणल्यानंतर परत खराब झाला आणि परत मग नीट करायला टाकला होता. चार दिवसानंतर परत फोन आणला, त्याच्यासाठी चार दिवस video टाकले नाहीत मी, तर त्याबद्दल सॉरी. आणि चला आता मस्तपैकी video तुम्हाला आणखीन बघायला भेटणारच आहेत. केरळचे बरेचसे video आहेत.
तर सकाळी योगा करून आले, आल्यानंतर आता चालले पाच दहा मिनटं बसले रूमवरती, नाश्ता करायला चालले. योगा करायचं स दाखवायचं सकाळी राहून गेलं कशासाठी. तर काय केलं धमाने, रात्री हे बघत होता ॲडव्हेंचर मूवी माझ्या फोनमध्ये बघत होता आणि बघता बघता चार्जिंगला फोनच नाही लावला, तसंच पूर्णपणे चार्जिंग सगळी उतरली. आणि सकाळी मी जेव्हा योगाला चालले होता फोन बघितला तर त्याच्यात फक्त पाच टक्के चार्जिंग होती. तर म्हणलं नको न्यायला, दिवसभर तर मला लागेल, त्याच्यासाठी म्हणलं चार्जिंगला लावते आणि योगाला जाते. चार्जिंगला फोन लावून योगा करायला गेले आणि योगा करून आल्यानंतर मग दहा पंधरा मिनटं बसले रूममध्ये जाऊन, कपडे बदलले आणि आता नाश्ता करायला चालले. तर बघूया आज नाश्त्यामध्ये काय आहे काय नाही, ठीक आहे. आणि नाश्ता केल्यानंतर कुठं जाणार आहे ते तुम्हाला नंतर सांगते मी. तर आता मी कॅन्टीनमध्ये चालले नाश्ता करायला. तर बघू शकता नाश्त्यामध्ये काय आहे. तर नाश्ता करून झाला आणि नाश्त्यामध्ये हे होतं पपई आणि खरबूज होतं, भोपळ्याचा ज्यूस जे मला बिलकुल नाही आवडला तरी सुद्धा प्याला. आणि ते नाश्ता पोटाच्या कुठल्या कोपऱ्याला जाऊन बसलं ते पण माहीत नाही पडलं. आणि ज्यूस तर जबरदस्ती दिघे दिघे.
നമസ്കാരം.
नमस्कार. Good morning.
How are you doing?
Fine.
Good, good.
No. Okay. It's okay.
तर आज तुम्हाला इकडला नवीन video बघायला भेटणार आहे. कसा भेटणार आहे, कसा का काढायला लागले video काय नाही तुम्हाला मी नंतर सांगते, पण त्याच्या आधी पूर्ण video बघा. आणि आता मी जोपर्यंत इथं आहे ना तोवर तुम्हाला मस्त मस्त असे छान छान video बघायला भेटणार आहेत, जेणेकरून बऱ्याच काही गोष्टी तुम्ही सुद्धा शिकचाल. जर तुम्हाला इथे यायचं असलं तर तुम्ही हे सगळं काही बघितल्यानंतर येऊ शकताल इथं.
तर डोक्याची मालिश झालेली तेल लावून आता तोंडाची सुद्धा मालिश केली आणि नंतर फेसपॅक माझ्या तोंडाला लावायला लागलेत. नाकामध्ये माझ्या दवा सोडला आहे, दवा कशाचा सोडला आहे तर मला धुळीचे इन्फेक्शन होतं आहे. धूळ म्हणजे नाकात गेल्यावर कसं येतो आपल्याला एकदम शिंका येतात, ठसका हे असं येतो ना दळण करताना म्हणा किंवा थोडीशी धूळ गेल्यानंतर. तर मला डॉक्टरला मी सांगितलं होतं मला त्याचं इन्फेक्शन होतं आहे म्हणून. तर डॉक्टरने सांगितलं ठीक आहे, मग ते दवा दिला होता. आणि मालिश करण्याच्या आधी माझ्या दररोज नाकामध्ये दवा टाकतात आणि नंतर मालिश करतात. आणि ही आहे पावडर मालिश. तर दोघी दोघी जणी एका साईडला एक जण उभं राहते, एका साईडला एक जण, दोघी जणी मिळून मालिश करतात सगळ्या पूर्ण आपल्या शरीराची. तर एक ताई video काढतात आणि एक ताई मालिश करत आहेत सध्या आता. तर माझा video काढल्यानंतर ते आपण मालिश करतील. आणि ही मालिश एक तास बराबर चालते. एक ता एक तास मालिश झाल्यानंतर बघू शकता ही असा टेबल आहे म्हणा किंवा बेड आहे म्हणा, त्याच्यावरती झोपून मालिश करा करतात. आणि गरम पावडर असते, गरम पावडरनं मालिश करायची, थंड पावडर नाही. आणि बऱ्याचशा काही पावडर ह्यामध्ये टाकलेल्या आहेत, तीसुद्धा मी बऱ्याचशा काही गोष्टी तुमच्याकडून विचारल्या आहेत, ह्यामध्ये काय टाकले काय नाही, कोणत्या कोणत्या पावडर आहेत. तर जेवढं त्यांना सांगता येतं तेवढं त्यांनी सांगितलेलं आहे. बघन मी पण सुद्धा घरी ट्राय करेन. पण आपल्याला एवढं सगळे कुटाने करता येत नाही, घरी बसून मालिश करा, हे करा, ते करा, पण आपण ट्राय तर नक्कीच करू शकतो. तुम्हाला सुद्धा नंतर सांगेल. आणि शिवाय हे टी व्हीमध्ये बघितलं होतं आणि मला वाटलं नव्हतं कधी ह्या खोक्यामध्ये मी <laughs> वाफ घेईल म्हणून. <laughs> तर भारी वाटलं, पण इतकं भारी वाटलं मालिश केल्यानंतर एकदम बॉडी पूर्ण रिलॅक्स होती. आणि पंचेचाळीस मिनटं मालिश करणे काही ही नाही आहे. पंचेचाळीस मिनटं आपल्या दोन मिनटं जरी कोणी पायावर उभं राहिलं ना तरीसुद्धा भारी वाटते. आणि पंचेचाळीस मिनटं एकदम मस्तपैकी पूर्ण शरीराची मालिश मारल्यानंतर तिथे एक नंबरच आहे की नाही. आणि त्याच्यानंतर मग ते गरम वाफ घेणं खरंच खूप भारी वाटलं. आता मस्तपैकी आंघोळ वगैरे झाली, डोकं वगैरे धुतलं आणि आता थोडंसं केस सुकवून घेते. ह्या मशीनने का पटपट केस सुकत नव्हते, तर चला म्हणलं थोडीशी फिरून घ्यावी. तर जे तुम्हाला मालिश वगैरे करतानाचा video भेटलेला आहे बघायला, तर त्यासाठी बरेचसे पापड बेललेत मी, तेव्हा तो तुम्हाला video बघायला भेटला का. तर इकडला video कोणीही काढू शकत नाही. आणि मला धमाने सांगितलं, धमाला इथं येऊन चौदा दिवस झाले, त्यांनी सांगितलं होतं video काढत काढत तू तिकडला video काढत जाशील आणि तुला ओरडतील कोणतरी, त्यासाठी तू तिकडं फोन घेऊन जाऊ नको, तिकडला video काढू नको. म्हणलं नाही घेत, काढत नाही म्हणलं तिकडला video म्हणलं. आणि एक दोन दिवस तर शांत बसले, सगळ्या काही गोष्टी माहीत करून घेतल्या, कोण कसं बोलतोय कोण कसं नाही. आता लोकांचं कसं आहे ना, समजदार लोकांना लगेच समजतं की कोणाचा स्वभाव कसा आहे, कोण कसं बोलते, फटकन बोलते किंवा समजदार कसे आहेत लोकं, सगळं समजतं. आणि मला सुद्धा तसंच आहे, मी लोकांना पटकन लवकर ओळखते की हे लोकं कसे आहेत कसे नाही. तर सगळे इथले लोकं खरंच खूप चांगले आहेत मनाने म्हणा बोलण्याला, भले आता ते कामासाठी का असाना, पण बोलण्याने लगेच समजतं माणसं की कसे आहेत कसे नाहीत. तर डॉक्टरनीला मी दोन दिवस गप्पा केल्या, त्यांना सांगितलं की मला video काढायचा आहे. म्हटलं दुसऱ्यांचा नाही काढत, म्हटलं माझा काढते.
आणि एक दिवस तर नाही, मग दुसऱ्या दिवशी नाही, तिसऱ्या दिवशी त्यांनी मला परमिशन दिली आणि ते ठीक आहे म्हणले तुम्ही काढू शकता. त्यांनी माझ्या देखत माझा यूट्यूब चॅनलसुद्धा सबस्क्राईब केला. त्यांना मी सांगितलं माझं एक चॅनल आहे आणि मला तिथं थोडासा video दाखवावा लागतो की मी कुठं आले काय नाही. तर मग त्यांनी मला परमिशन दिली आणि त्यासाठी आणखीन तुम्हाला बरेचसे video मी नंतर तुम्हाला दाखवते.
काय झालं तर माहिती आहे, काल ना आम्ही इथं झोक्यावर बसल्यावर ना एक नारळ तुटून पडला होता, दिसला का? तर आता तो नारळ मी घेते. धमा बोलला की तो नारळ घेऊन ये, आपण त्याला गपचूप फोडूया. हे बघितलं का नारळ? पण तो ना धमा आमचा ना बावळट आहे. एवढा सगळा साल्टाचा नारळ फुटणार आहे का? इथं काहीच नाही आहे फोडायला. बघितलं का? डोक्यात पडला ना डोक्याचा नारळ होईल. तिथं बसलाय झोक्यावरती. तर धमाला ना मी तिकडं पाठवलं, बघितलं. तर मस्तपैकी अशी मालिश झाली, डोक्याची मालिश केली, पूर्ण अंगाची मालिश केली, पावडर मालिश केली अंगाची, फेस पॅक लावला चेहऱ्याला आणि बाकी सगळे डोक्याची वगैरे सगळे मालिश केली, आंघोळ वगैरे केली आता मी. आणि इथं मस्तपैकी येऊन झोक्यावर बसले. बारा वाजता जेवण करायचे, तोपर्यंत जेवायला काही नाही आम्ही होतं. तर सकाळी मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्हाला भोपळ्याचं ज्यूस आणि धमाल तर काहीच खाल्लं नाही का, तर त्याला उशीर झाला तर रूमवरतून यायला. आणि इकडे उशीर झाला ना मालिशला यायला, तर मग ती जेवढा वेळ उशीर करते ना तर तेवढ्या वेळ ते हे करतात, मालिश कमी करतात, जेणेकरून का तर लगे आम्ही निघलात ना बाहेर की लगेच ती बेड वगैरे सगळं साफसफाई करतात आणि लगेच दुसरे येतात, दुसरे जर तिथे लोक मालिश करा म्हणजे दुसऱ्याची मालिश करायची असते. आणि हे बघितलं का कसं दिसायला लागलं, हे जा ना फोड ना.
पडत नाही.
तर धमाने तर वरच्या नारळाचं सगळं कवच तर काढून आणले, पण नारळ बघू शकता कसं आहे. आणि त्यासाठी तो म्हणतो नको फोडायचं, एकदम असं ह्याच्यावर दिसायला लागलाय ते नाक डोळे दिसायला त्याला, तर नको म्हणतो फोडायचं, त्याने काही फोडला नाहीये. तर आता हा नारळ आम्ही घेऊन जाणार आहे आमच्यासोबत, आम्ही फोडणार नाही ह्याला. आता दिसायला लागलेत ना नाक डोळे व्यवस्थित. हे बघा, हे हे बघा, हे नाक समजा, हे डोळे आणि हे तोंड समजा, बघितलं ना. तर आता साडे अकरा वाजल्यात आणि मेडिटेशन आहे साडे अकरा वाजता आणि माझी जायची बिलकुल इच्छा नाही का तर माझ्या पोटात ना एकदम असं खिचड्यासारखं व्हायला लागले, म्हणजे की भूक लागली वाटते मला, त्यासाठी खूप जास्त असं खिचड्या व्हायला लागले. का तर सकाळी मी थोडं एवढं एवढंच त्यांनी हे दिलं मला, हां खरबूज पण एवढंच होतं आणि पपई पण थोडीशीच होती, फक्त त्याला असं मस्त सजवून फिजवून दिलं होतं, असं पसरून पसरून जेणेकरून जास्त वाटेल, पण ते खूप थोडंसं होतं. आणि ते भोपळ्याचा ज्यूस, तर माझं त्याने काही पोट भरलं आणि वाटलं नाही, आणि शिवाय खाल्ल्याने बी वाटलं नाही मला. तर आता माझ्या पोटात ना एकदम असं खिचल्याने व्हायला लागलं, असं वाटलं की पटकन काहीतरी खावं.
तर आता सध्या वापस मेडिटेशनला जायचं, परत तिथं करायचं तर एनर्जी नसल्याने वाटायला लागलं आहे, पण तरीसुद्धा जावं लागेल. तर चला मग जाऊया आपण मेडिटेशन करायला. तर मेडिटेशन चालू झाले, जास्त नाहीत, एक दोघंच आहेत. हे बघू शकताय दुपारचं जेवण. तर जेवण केलं आणि इथे येऊन बसले. जेवण जेवताना ना मला असं वाटत होतं की मला उलटी येईन असं वाटत होतं, का तर आपल्याला असं जेवण खाण्याची सवय नाही. आणि मीठ आणि चटणी आल्यापासून एक घाससुद्धा चटणीचा आणि मिठाचा खाल्लेला नाही. आणि तिखट नसल्यामुळं ना जेवण असं जातच नव्हतं. आता जबरदस्तीनं कसं तरी खाल्लंय आणि येऊन इथं बाकड्यावरती बसले. आता जायचे दोन वाजता परत मालिश करायला. ह्याला म्हणतात पैसे देऊन हे शिक्षा, असं आहे, पैसे देऊन शिक्षा आहे ही. बाकी सगळं जरी व्यवस्थित असलं ना आणि पोटाला व्यवस्थित खाणं नसलं ना तर मग काही चांगलं वाटत नाही आहे. पण ही सगळ्यात बॉडीचं शुद्धीकरण करण्यासाठी ही सगळं डाएट वगैरे आहे, पोट साफ करण्यासाठी, त्यासाठी आता हे करावं लागेल. आणि बघू आता चार पाच दिवस राहिलेत आमच्यासुद्धा, चार पाच दिवसानंतर आम्ही सुद्धा घरी जाऊ. आणि आता सध्या दोन वाजता मला मालिश करायला जायचं आहे. तर दोन तर चला मग आता जाते मी, दोन वाजले मालिश करायला जाते. आणि हा video मी इथे संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. आणि रात्रीच्या इथे मस्त असा शो आहे, तर काय आहे काय नाही मला सुद्धा माहीत नाही, मी सुद्धा पहिल्यांदाच बघणार आहे. तर तुम्हाला दुसऱ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर आजच्या नाही, ठीक आहे. तर भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय. ते नारळ मगाचा हातातच घेऊन हिंडायला लागले, दमाच्या गोळ्या आणि नारळ. आणि तो रूमवर गेलाच नाही, दुसरीकडे थांबलाय तो. आणि आता तो पण मालिश करायला गेला, त्यासाठी मला हे नारळ सोबतच घेऊन फिरावं लागायला लागले. ठीक आहे, चला मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.